ओळखलं का? इकडे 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 ओळखतात काळजाचे तुकडे आपल्या. अहो कुठून? गोव्याहून. अहो कुठून? गोव्याहून. खोट खोट बोलायचं नाही. नमस्कार, तर आम्ही जात आहे Kolhapurला सेमिनारला. ज्योतिरादित्य सिंधिया युनियन मिनिस्टर येत आहेत. तर मित्रांनो, आलोय आम्ही आता बोर्डिंग पॉइंटला. आता रोडवर जाणार मस्तपैकी, बस येणार तिथून. तर भावांना जायलोय आता आम्ही. बस आलेली आहे आमची, जी फाय नंबर आहे बसचा. काय म्हणत आहे?
नाही नाही.
तिच्या झुल्यात झुलवा. बघा, हे Goa मधला सगळ्यात जास्त अकाउंट करणारा हुशार बी पी एम Kolhapurचे.
शेख रे धक.
तर मित्रांनो, लय थंडी आहे, एवढं झाले केस. मग आता शेकायची वेळ आली, शिकू जरा. काश्मीर बोलते सबको बोलते.
तुम्ही पण घ्या.
घेतला घेतला, चार घेतले, चार घेतले.
सरांच्या वरती शेवट कर रे.
घेत केला केला. नाश्त्यासाठी मोसंबी दिलेली आहे. मोसंबी का संत्री?
संत्री मोसंबी.
मस्त आहे मोसंबी, एकदम गोड गोड क्वालिटी बाज आहे. Kolhapurहून मागवली आहेत.
एक पिकलेली एक.
एकच. मित्रांनो, फुल एन्जॉय चालू आहे, फुल मस्ती चालू आहे. हे बघा, हे बघा घाटात. तर आता बघा आमच्या बसेस. हे पोंडा पोंडा सब डिव्हिजनची शान. हो का, ही म्हापसा म्हापसाची शान.
वॉटरफॉल आहे.
हा, तर मित्रांनो, जेवणासाठी गाडी थांबलेली आहे.
कशाला घेऊन आला?
हम दो.
आमच्या एरियामध्ये आलात, लक्षात ठेवा.
महाराष्ट्रात आला.
Kolhapur.
काय?
एक.
तर आता आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहे आसरा आसरा आजरा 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 या ठिकाणी. आमच्या टोटल गोवाच्या सहा बसेस आहेत. तर जेवणाची अतिशय चांगली सोय केलेली आहे गोवा डिव्हिजनने. चल आता. नमस्कार दादा. बरं आहे ना? बरं आहे, बरं आहे. काय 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 जेवाय दादा?
व्हेज मध्ये सगळं.
हा.
गोव्याच्या?
नाही नाही, महाराष्ट्र. हा.
तुम्ही मेला तरी चालतंय रे, ते पाहून आहे मडगाव आहे.
तर मित्रांनो बघा, सबस्क्राईब करा. हे दादा वाढतायत. Ashish Adsule. जेवण अतिशय चांगलं दिसतंय. What is this bro? मला बी टाकतो का? लोणचं पण आहे इथं. ते एक देता. Thank you. हे बघा, जेवणाच्या जेवणाची अतिशय चांगली सोय केलेली आहे गोवा डिव्हिजन.
नंतर घ्यायची अशी नंतर ना.
भात.
क्वालिटी डबल खीर वगैरे काय हेमू सरांना घे दोन दोन.
हे बघा, पुरा गोवा डिव्हिजन. हे बघा, आमचे मित्र भेटले खूप दिवसाने.
पण ठीक आहे.
मित्रांनो, एक बाईट खाल्लो मी. जेवाय पंचपक्वान्न जास्त एवढं सुंदर छान चविष्ट जेवण आहे ना. कसं आहे जेवण?
मस्त मस्त, एकदम भारी जेवण, एकदम भारी, एकदम एकदम भारी.
मित्रांनो, हे बघा शिरकुंबा. जेवण एवढं गोव्यामध्ये नव्हतं कुठंच, शेवटी भेटलं महाराष्ट्रात. मला नको. डबल घेतलो चार चपात्या, आता भात घेणार आहे. वेज आहे. ओळखलं का? इकडे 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 ओळखतेत काळजाचे तुकडे आपल्या. अहो कुठून? गोव्याहून. अहो कुठून? गोव्याहून. खोट खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. यायला लागतंय कोल्हापूरला, यायलाच लागतंय.
नांगच डांगच नांगच डुंबुळुंग टुप्पुळुंग डुंबुळुंग टुप्पुळुंग डंप डंपचक नांपचक.
एंट्री होत आहे आता. व्हिडिओ साठी जायला हा पुढे.
नको ना रे, किती बनवतोस रील्स?
अरे भावा, युट्यूब आहे, रील नाही.
युट्यूब इथं पण युट्यूबच करतोस काय आता?
वरून ऑर्डर आहे, व्हिडिओ कर म्हणून. एस पी ची एस पी ची नाही नाही, एस पी ची ऑर्डर आहे.
युट्यूब युट्यूब वरून आले काय? एस पी वरून आले का?
व्हिडिओ हा विवोचा. आतमध्ये एंट्री झालेली आहे आमची. एकदम अतिशय जी डी एस साठी एवढं काही केलेलं आहे, खूप आनंद वाटतोय, कारण की जी डी एस हा पोस्टाचा सगळ्यात पहिला पाया आहे.
कणा आहे कणा पाठीचा.
बॅकबोन बॅकबोन
कुठे बसायचं?
मित्रांनो, हे बघा जी डी एस संमेलन. माननीय ज्योतिरादित्य सिंधिया सर येत आहेत, युनियन मिनिस्टर Goa.
और घर घर बैंकिंग सेवाओं की वजह से वाकई हर द्वार तक भारतीय डाक पहुंच चुकी है। शहर हो या गांव हो, या कोई कस्बा हो, अगर किसी भारतीय को विश्वास है तो एक नंबर पर आइए हम सब मिलकर भारतीय डाक।
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय मंडपात बसलोय Kolhapurच्या संमेलनासाठी. तर एवढं खूप सारे जी डी एस आलेले आहेत. तर आता होईल कार्यक्रम सुरू, मस्त वाटेल कार्यक्रम करून. बघूया पुढे काय.
केंद्रीय मंत्रीजींचं स्वागत करू.
काय उठाल ती खायला असल्यासारखं. अरे खतरनाक आहे बिल्ला. ज्ञानेश्वर. काय उठाल ती खायला असल्यासारखं. अरे खतरनाक आहे बिल्ला. ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर खालीच बस ना.
आणि तीन लाख आमचे ग्रामीण डाक सेवक.
तर मित्रांनो, संपलेलं आहे संमेलन अतिशय चांगल्या प्रकारे. आपले मंत्री साहेबांनी माहिती दिलेली आहे. तर आता आम्ही जात आहे मुंबईला. काय तर खायला दे रे मला.